कोण गेले, का गेले, कशासाठी गेले, आता मी काय तुम्हाला सांगायची गरज नाही. प्रत्येक माणसाला स्वार्थ आहे. शिवसेनेत असताना तुम्ही शिवसेना म्हणून काम करत होता. काय आम्ही सर्व जे काम करतोय ते निष्ठेनं काम करतो. त्याच्यामुळे काहीतरी चार बघा मोठमोठी जिल्हा प्रमुख प्रतापराव जिल्हा प्रमुख, आम्हाला दोघांनाही जिल्हा प्रमुख पदाची आली होती ऑफर. आम्ही स्वतः सांगितलं आम्हाला नको, आम्ही तिथपर्यंत सध्या पोहोचू शकत नाही. बरोबर. काय माहिती का, हाव असते ना माणसाची, ती संपत नसते. तुम्ही म्हणतात ना हे गेले, आम्ही आत्मपरीक्षण करण्यापेक्षा त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण का गेलो, कोणासाठी जात आहे, स्वतःसाठी जात आहे का इतर लोकांची कामं व्हायला म्हणून जात आहे? हां, काही लोक सांगतात माझी बिल अडकली म्हणून मी जातो, काही सांगतात माझी आर्थिक परिस्थिती, म्हणजे ह्याचा अर्थ काय तुम्ही समजून घ्या ना, पैसा म्हणून जात आहे ना. काय आमच्याकडे कार्यकर्ते आहेत, त्यांना काय आर्थिक अडचणी नाही? तुमची आर्थिक अडचणच ती झाली. काय जिथं सत्ता तिथं चार पैसे आणि चार पैशातून आपल्याला मलाई, हे खाण्यासाठी जर कोण जात असेल तर आम्ही आत्मपरीक्षण काय म्हणून करायचं? त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण चांगल्या संघटना सोडून आपण तिकडे गेलो आणि आपल्याबरोबर जातोय त्यांना काय देणार? आता बरेच जण गेले, चव्हाण साहेबांबरोबर थोडीशी काही मंडळी गेली, काही लोक. मग तुम्ही सचिन कदम यांच्याबद्दल बोलला, सचिन कदमनी सदस्यत्वाचा राजीनामा दिला, अजून ते कुठल्या पक्षात गेलेले नाही. आम्ही पण त्यांच्याशी बोललो, त्यांनी पण आम्हाला अजून ते गेल्यानंतर त्यांच्यावरही बोललो, तो काही मोठा विषय नाही. पण जे कोण जात आहेत ना ते स्वतःचा स्वार्थ. काय आज आपण काय बोललो, आज आपण काय बोललो शिवसेनेच्या व्यासपीठावर, व्हॉट्सअपमधून, फेसबुकमधून आपण लोकांशी काय बोललो? म्हणजे विरोधी पक्षावर, म्हणजे शिंदेगट असेल, भाजप असेल, का हो? आणि राणेसाहेब असतील, हे सगळ्यांबद्दल आपण काय काय बोललो ह्याच्या क्लिप आहेत ना मागच्या मागच्या ह्याच्या क्लिप पण लोक आता काढतील ना. ज्या रामदासभाईंना तुम्ही, ते आमचे नेते होते तेव्हा, त्यांनी संघटनेसाठी खूप काम केलेलं आहे, उगीच जे आहे ते आहे, आता ते त्या पक्षात आहेत ते बोलतात, पण ह्याच रामदासभाईंना जोड्यानं चिंचनाक्यात मारलेलेच विनोद झगडे आहेत, मग शशी मोदी आहे, हे यांना चालत असतील शिंदे गटाला तर आमचं काय म्हणणं नाही, शुभेच्छा आहे त्यांना. रामदासभाई पालकमंत्री उदय सामंत यांच्याबद्दल तुम्ही काय काय गाणं बोलला, आणि हीच लोक तुम्हाला चालणार आहेत का? त्यांनी पण विचारायला पाहिजे.